नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत मिरज पोलिसांची धडक कारवाई दोन अल्पवयीनांकडून दोन किलो गांजा जप्त माननीय भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलिसांनी अंमली पदार्थविरोधी मोहीम अधिक गतीने राबवली आहे या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि मिरज उपविभागीय अधिकारी प्रणिल गिल्डा यांनी मिरज शहरातील अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले होते या आदेशानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहायक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पथकाला सतर्क ठेवले होते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अमलदार संभाजी गायकवाड यांना गुप्त माहिती मिळाली की दोन इसम मिरज येथील आंबेडकर उद्याना बोळात गांजेची विक्री करण्यासाठी थांबले आहेत तात्काळ पथकाने पंच व फोटोग्राफरसह सापळा रचून त्या ठिकाणी छापा टाकला छाप्यात दोन संशयित इसम काळ्या रंगाच्या विना नंबर मोपेडवर थांबलेले दिसून आले पोलिसांनी शेतापिने दोघांना ताब्यात घेतले असता त्यांच्या जवळून नशेसाठी वापरण्यात येणारा दोन किलो वजनाचा सुमारे पन्नास हजार रुपयांचा गांजा आणि मोपेडसह एकूण एक लाख वीस हजार रुपयांचा मध्यमाल जप्त करण्यात आला तपासादरम्यान दोघेही अल्पवयीन असल्याचे समोर आले चौकशीत त्यांनी चैनीसाठी व झटपट पैसे कमवण्यासाठी गांजा विक्रीचा मार्ग अवलंबल्याचे उघड केले या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत महात्मा गांधी चौ पोलीस ठाण्याने या वर्षात अमली पदार्थ विरोधी कारवाई सातत्य राखत उल्लेखनीय कामगिरी केली आहे नागरिकांनी आपल्या परिसरात नशा विक्री करणाऱ्यानेविषयी माहिती पोलिसांना देऊन नशामुक्त भारत अभियान यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियान अंतर्गत कारवाई दरम्यान नगरपालिकेच्या पोलीस स्टेशन कडील पथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना दोन किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कर कारवाई करीत मिरज मध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे सदर आरोपीकडं माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर विक्री करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरु हे करत आहेत यापुढे देखील नशामुक्त अभियानांतर्गत मान्य पोलीस अधीक्षक संदीप गुगे मान्य अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मिरज उपविभागाचे उपयोग पोलीस अधिकारी माननीय प्रनिल बिर्ला सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन प्रभावी कारवाई करणार आहे नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करीत आहोत की अशा प्रकारची कुठलीही माहिती आपल्यास प्राप्त झाल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल वन वन टूवर फोनवर संपर्क करून सदरबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी जय हिंद